हॅलो, हा नाव काय दादा तुमचं नाव काय?
पोपट आप्पा शेंडगे.
कुठून बोलताय तुम्ही?
मी सर मी निगडीमध्ये बोल निगडीमधून बोलतो आहे. पुणे.
पुण्यामधून का?
हां.
प्रॉपर कुठले हो?
अप्रभाग.
हा,
अप्रभाग.
जफराबाद? हा,
हां, ये अप्रभाग.
अरफराबाद कुठं आलंय?
प्राधिकरणामधलं.
प्रॉपर पुण्यातलेच का तुम्ही, बाहेरचे?
नाही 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 मी पुण्यात मी ॲक्च्युली मी अकलूजचा आहे ॲक्च्युली.
आपण सोलापूर जिल्ह्यामधून का?
हां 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 पर मी ॲक्च्युली मी पुण्यामध्ये राहतो.
बरं बरं ठीक आहे. ॲक्च्युली ॲक्च्युली ते सोडा शब्द, मला सांगा असं का रडायला मग येड्यासारखं?
त्यांनी सहा हजार रुपयासाठी थकबाकी होती म्हणून त्यांनी कट केलं ते दुकानाचं बिल.
बरं बरं, काय काम करता तुम्ही?
बस बाकी
काय काम करता तुम्ही?
मी ॲक्च्युली माझं गॅरेज आहे ॲक्च्युली.
गॅरेज आहे का?
हां, आणि मी त्यांना म्हणलं मी अर्धं भरतो आणि तुम्ही चालू करा.
काय? बरं
हां, तर ते ऐकायला तयार नाहीत ते ॲक्च्युली.
बरं बरं, कोणते मॅनेजर आहे का तो?
हां हां.
कोण आहे लाईटमॅन? लाईनमॅन कोण आहे म्हणलो तो?
तो मॅ मॅनेजरच आहे तो.
मग ते मीटर काढलं का तुमचं?
हां, घेऊन गेला आहे तो.
घेऊन गेलं का?
हां.
बरं बरं, मग रडताय कशाला येड्यासारखं?
आणि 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 दुसरा विषय काय झाला माहिती आहे का सर?
बरं,
दुसरा विषय काय झाला आहे की ते जे वायरमन होतं ना, त्यांनी मला उसने पैसे मागले होते पाचशे रुपये, पाच हजार रुपये, ठीक आहे.
हां हां, कशाला?
तो कुठे मग मी नाही दिले, ठीक आहे.
हां, पैसे नाही पैसे नाही दिल्यावर तुमचे ते ल- व तुमचं ते काही काढू काय ते मला मीटर काढून घेऊन गेला का?
मी नाही दिले म्हणून. हां, त्याच्यामुळं उसने मागले होते म्हणलं माझ्याकडे नाही म्हटलं, मग तो घेऊन गेला.
बरं बरं ठीक आहे, घाबरू नका. मला ते ते कोण आहे ते द्या द्या त्यांना, लाईनमॅन कोण आहे त्या.
ठीक आहे, आता ते दुसरे सर दुसरे सर आहेत तिथे, एक मिनट.
हां,
एक मिनिट.
हॅलो
हॅलो.
हॅलो,
हां बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला ना बोला ना.
अच्छा सर, तुम्ही कुठल्या पोस्टवर तिथे?
मी ऑफिस असिस्टंट आहे इथे. माझं ऑफिशियल वर्क असतं.
हां,
Office assistant.
Office assistant आहे का?
हो हो हो.
अच्छा बरं ठीक आहे. मला एक सांगा, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये असे दरोडाखोर चालू आहे की असे लोकसन लोक तोंड मारू मारून ना विदेशाला जाऊन पैसे कमवून बसले, त्यांचे तुम्ही बघा ना, जे गोरगरीब करून खायले त्यांच्या मागे हात धुवून लागला तुम्ही.
हं. नाही.
हा,
नाही नाही काय असतं साहेब माहिती आहे का आता ते ते हां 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 बोला ना.
हे तुम्ही हेच करा. मी काय म्हणतोय, जे लोक हातावर पोटावर आहेत ना त्यांच्या त्यांचे तोंड मारून खावा तुम्ही.
हं, हं, हं. नाही नाही अशातला काही भाग नाही साहेब.
काय बोलतो तुम्हाला थोडं शोभलं पाहिजे हो, थोडं थोडं कळायला पाहिजे तुम्ही.
ते ऐक ऐकून तर साहेब.
हा, तुम्ही सुशिक्षित आहेत ना, अनपढ नाही ना तुम्ही. डायरेक्ट त्यांच्या पोटावर पाय ठेवून डायरेक्ट तुम्ही ते मीटर काढून घेऊन गेले.
नाही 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 विषय
तुमचं ते माणूस काय म्हणते म्हणे, मला पाच हजार उसने दे तेव्हा तुझे मीटर ठेवतो म्हणे.
तसं हां.
म्हणजे वशिलाबाजी काय हे दादागिरी का तुमची?
तो सं संबंधित ऐकून तर घ्या, संबंधित विषय मला माहिती नाही आहे.
संबंधित विषय माहिती नाही ना?
मी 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 निलेश मानकर, कनिष्ठ कार्यालयीन सहाय्यक बोलतो आहे.
तुमचं नाव काय? एक मिनिट नाव सांगा मला. हा बर,
मी ऑफिसमध्ये असतो. यांचा बाहेर काय विषय आहे तो ऑफिसपर्यंत आम्हाला माहिती नसतात ना विषय काय झालेले आहे काय नाही.
हां. मग हे ऑफिसमध्ये आहे ना तुमचे कर्मचारी काय करतात, हे काय चाळी करतात, तुम्ही लक्ष ठेवायला साहेब, लक्ष ठेवायला पाहिजे ना.
हां हां. नाही नाही, ऐकून तर घ्या. माझं ते वर्किंग नसतं. हां, त्यांच्यावर आमचे सहाय्यक अभियंता असतात, त्यांच्या आधिपत्याखाली ते काम करतात.
बरं ठीक आहे. सहाय्यक अभियंता अभियंता कोण आहे तुमचं?
त्यांना ते विषय आहे. वाघमारे साहेब आहे, ते बोलतील.
अच्छा, पुण्यामध्ये कुठे? पुण्यावरती कुठल्या लोकेशनला? पुण्यामध्ये
निगडी शाखा कार्यालय, भेड चौकमध्ये आपलं ऑफिस आहे, कारेकर चौकात.
निगडी निगडी शाखा करायला का?
हो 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 हो.
माझी पण तब्येत थोडं खराब असल्यामुळे तुम्हाला थोडंसं मला बोलता पण येईना ना, नाहीतर ना मी बरोबर लावतो आता, मी सगळ्यांना कामाला लावतो, मी लवकर लावतो तुम्हाला सगळ्यांना.
हं? नाही नाही, ऐक ऐक नाही नाही, आहे आहे आहे.
आणि सगळ्यात अगोदर ऐकून ऐकून गेला सर, सर ऐकून घ्या, जे गरीब लोक आहे ना त्यांना सहकार्य करण्याचं काम करा, असं नका करू.
हां हां हां, बोला बोला. नाही नाही, आहे. आम्ही गरीबच आहे, आम्ही कुठे हे हो.
अहो तुम्ही गरीब कुठे मला सांगा, जे आम्ही जे सर्वसामान्य लोक टॅक्स भरतो त्यामधून पेमेंट घेता ना तुम्ही,
हां, तसं नाही. नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहो.
बरोबर ना? मग त्या त्याच लोकांच्या पोटावर तुम्ही पाय ठेवता म्हणल्यावर किती चुकीचं आहे.
हो हो हो. नाही, असं काही नसेल. हां, बघतील वाघमारे साहेब बोलतील तुमच्याशी.
बघतील नाही हे तुम्ही आता वरिष्ठ, तुम्ही स्वतः वरिष्ठ अधिकारी असून तुम्ही बघतील मला मला चुकीचं आहे.
हां, त्यांच्याशी. नाही नाही नाही, ऐकून घ्या. मी वरिष्ठ अधिकारी नाही, मी एक चतुर्थ श्रेणी कामगार आहो.
अहो तुम्ही पण एक अधिकारीच आहेत ना, मला एक सांगा, तुम्ही पण अधिकारी ना, तुम्ही का कुठे चपराशी पेपर देऊन आले ना, तुम्ही अधिकारी ना तुम्ही?
ऐकून तर घ्या. मी मी चतुर्थ श्रेणी कामगार आहो. आमच्या कामगारांचे पेमेंट वगैरे, हजेरी पुस्तक याचा लेखाजोखा माझ्याकडे असतो.
हो मग तुम्ही मला सांगा, असं का तुम्ही वशिलाबाज करून तुम्ही भरती झाला का?
हां हां, नाही, वशिला वगैरे नाही आहे.
मला सांगा कुठल्या वशिलावरती भरती झाला का तुम्ही?
नाही नाही, वशिलावर भरपूर आहे.
मग तुम्हाला पण काय तर कष्ट घ्यावं लागलं ना.
कष्ट घेतल्याशिवाय फळ भेटत नाही.
मग ह्या ह्याचं ह्याचा उदाहरण असं असतो सर, ऐकून घ्या. जो सर्वसामान्य व्यक्ती रात्रंदिवस तो घासतो ना, त्याला माहित असतो काय असतो कंडिशन.
आहे आहे आहे.
मग त्याला असं करू नका तुम्ही, त्याच्या पोटावर पाय ठेवू नका तुम्ही.
नाही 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 नाही, बोलतो त्यांच्याशी, वाघमारे साहेबांशी बोलायला लावतो.
बघा त्या त्या माणसाला ऐकून घ्या, तो माणूस पैसे भरायला तयार आहे, त्याला सहकार्य करा, त्याच्या पोटावर पाय देऊ नका सर, नाही तर त्याच्या तळतळाट घेऊ नका, तळतळाट
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
काय ते बघा, त्यांचा मार्ग लावा, त्यांना मदत करा.
चालेल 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 चालेल.
द्या त्या व्यक्तीला द्या फोन.
हा भाऊ.
हॅलो, घाबरू नका, यांना बोललोय मी, व्यवस्थित बोललोय, तुम्हाला मदत करतील, घाबरू नका.
हॅलो. हा भाऊ. हां.
काय काय प्रॉब्लेम मदत लागल्यास फोन करा मला. आणि अशा तुम्हाला जर कोण पैसे मागत असेल ना तर एक रुपये बंदी कुठं कोणाला देऊ नका.
न भाऊ ते सगळंच बंद. हां. मी उसने दिले नव्हते म्हणून नाही का त्यांनी ते कांड केलं भाऊ.
तुम्ही त्यांना पैसे उसने दिले नाही म्हणून असं केलं का?
हां.
तुमचा आणि त्यांचा परिचय कधीपासून?
भरपूर दिवसापासून आहे, पण मी दिलंच नाही ते कधी.
तुमचा आणि त्यांचा परिचय किती दिवसापासून आहे?
दोन हजार बारापासून.
दोन हजार बारा पासून का?
हां.
म्हणजे ह्या ह्याच पैसे ह्या पैशाबद्दलच
हां, ते मी दिलं नाही उसनं, त्याने मागितले होते, मी दिले नाही ना.
म्हणजे परिचय तुमचं तुमचा परिचय कुठून झालाय?
तिथंच आपलं आपल्या ज्या तिथं जिथं लाईट मीटर आहे ना आपल्या बेळ चौकामध्ये प्राधिकरणामध्ये,
आज त्याच्यावरून त्याच्यावरून त्याच्यावरूनच झालंय का?
हां, त्याला उसने दिलं नाही म्हणून त्यांनी उचलून तिकडं आला फिरून आणि उचलून घेऊन गेला तो.
बरं ठीक आहे. अशा दादागिरीला घाबरू नका तुम्ही. हां, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हां, नाही नाही, मी मी काय म्हटलं, मी म्हटलं की ते सर मी दादांना फोन करतो म्हटलं, मग ठीक आहे असं बोलून गेलो.
तुम्हाला हे असे तुम्हाला जर ब्लॅकमेल करत असेल ना तर तुम्ही फोन करायचे बिंदास.
हां,
तुमच्यासाठी आहे सदैव सदैव तुमच्यासाठी लढण्यासाठी आम्ही. असे जर फ्रॉडगिरी तुमच्यासोबत जर करत असेल त्यांनी.
आता ते जोडतात का ते दादा, ते सगळं थांबलं आहे काम,
हां,
काम थांबलं आहे सगळं दादा.
कुठलं काम थांब मी बोललो बोललो ते ना, तुम्ही काय ते पैसे देतो तुमचे ऐकून घ्या, थोडेफार पैसे गोळा करून त्यांना देऊन टाका.
हां, दुकानाचं काम थांबलं आहे सगळं. हो, मी मी तयार आहे ना.
बघतो आणि फोन करतो.
तीन हजार रुपये भरतो ना दादा.
डॉक्युमेंट पैसे पाठव.
काय का हॅलो, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मदत होईल.
हां
त्यांना बोललोय मी त्या अधिकाऱ्याला आता, तुम्हाला मदत होईल, टेन्शन नका घेऊ, ठीक आहे?
हां, तीन हजार रुपये भरतो म्हणलं आणि नंतर म्हणलं बाकीचे नंतर पुढच्या वेळेला भरतो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, ठीक आहे. त्यांना बोललो मी, ते बोललोय मी त्यांना, तुम्ही पण बोला त्यांना, ठीक आहे.
ठीक आहे
आणि त्यांना तुम्हाला जर पैसे मागितलं तर देऊ नका त्यांना एक रुपये. ते हरामखोर कोण आहे ते.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय?
हां, धनवे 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 मेजर,
काय
धनवे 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 गायकवाड काहीतरी नाव आहे, धनवे मेजर त्याला म्हणतो मी.
लाईनमॅन आहे? लाईनमॅन आहे का तो?
नाही, लाईनवर नाही.
काय मग चपराशी आहे का?
हा, ते वायरमॅन येतो ना आपल्या डी पीला फ्यूज ब्यूज लावायला, तो आहे.
मग त्यालाच लाईनमॅन म्हणतात. ठीक आहे, घाबरू नका. त्यांना बोललो त्या माणसाला, कोण आले त्यांना समजून सांगा, त्यांना भरा पैसे आणि घेऊन टाका ते मीटर, ठीक आहे.
हां ठीक आहे, ओके.